सर्वप्रथम तर मी तुम्हाला विनंती करेन की हंसराजला बघून खरंच जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण की तो खरोखरच ज्योतिबा फुले असं दिसत आहे आणि आपण त्याचे मनोगत इथे ऐकून घेऊया.
सर्वप्रथम नमस्कार इथं जमलेल्या सर्व माता भगिनींना व माझ्या प्रिय मित्रांना. महाराष्ट्राची भव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन नमन माझे सावित्रीचं, आज आहे त्यांची जयंती. विद्येविना मती गेली, नतीविना मत्ती गेली, मतीविना नित्ती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, इतके अनर्थ का अविद्याने केले. ज्योतिबा फुले यांचे नाव महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले आहे. यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई आहे. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी जन्म झाला. महात्मा ज्योतिबा फुले हे एक महान भारतीय समाजरोधक, तरुण क्रांतिज्योतक आहे. धन्यवाद.
खूप छान असं हंसराजनी. बघा, माझा हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश हेच आहे की आपले पोरं नाचतात, गातात, खिदळतात, पण आपल्या पोरांना स्टेजवर आता तुम्ही तर 10-15 एवढे असणार, पण त्यांना अख्ख्या 50-500 लोकांच्या समोर कसं बोलता यावं याची डेअरिंग म्हणा किंवा याचं मार्गदर्शन म्हणा, ते आपण आपल्या पोरांना देत आहोत. हा कार्यक्रमाचा मागचा उद्देश माझा हे आहे आणि त्या उद्देशाला सार्थक करण्यासाठी तुम्ही साथ दिली, खरंच तुमची मी मनस्वी आभारी आहे. तर तसेच आपण आपले नेक्स्ट स्पर्धक आहे स्वरा मेश्राम.
बेबसी की जंजीरों में आज उसका दामन है, बेबसी की जंजीरों में आज उसका दामन है, आसमान की छाँव में छुड़ा लिया जिसका नाम है, आसमान की छाँव में छुड़ा लिया जिसका नाम है. कल्पना चावला को की बात कर या किरण बेदी को सलाम कर, हर क्षेत्र में बनाई नारी ने अपनी अद्भुत पहचान है, हर क्षेत्र में बनाई नारी ने अपनी अद्भुत पहचान है. आज इस मंच में मैं आपको ऐसी शख्सियत से रूबरू करवाना चाहती हूँ जिनके बारे में कई लोग जानते ही ना होंगे, लेकिन जिसकी वजह से महिला शिक्षित हो पाई है और बाल विवाह पर लगे प्रतिबंध है और महिलाओं पर हो रहे अत्याचारों पे लगी लगाम है और नारी जाति का हुआ कल्याण है, और नारी जाति का हुआ कल्याण है. सावित्री बाई फुले देश की पहली शिक्षिका, जिन्होंने अपना पूरा जीवन नारी जाति के हित में लगा दिया और नारी जाति और उनका जन्म 3 जनवरी 1831 सातारा के जिले के न्याय गांव में हुआ और उनकी शादी 9 वर्ष में 12 वर्ष के ज्योतिराव फुले से करवा दी गई। और ज्योतिराव फुले ने ना सिर्फ सावित्रीबाई को शिक्षित किया, बल्कि उन्हें राष्ट्र निर्माण के लिए ऐसे तैयार किया जैसे किसी सांचे में सोना तप कर तैयार होता है। और सावित्रीबाई फुले जब लड़कियों को शिक्षित करने विद्यालय जाती थी, तब उन लोग उनके ऊपर कीचड़, गोबर, पत्थर, यहाँ तक कि बिस्ला भी फेंक देते थे, लेकिन वो एक साड़ी अपने साथ लेकर विद्यालय में जाकर बदल देती थी। उनकी दृढ़ संकल्प की बात ही निराली थी। जब नारी कुछ करने की ठान ले तो, जब नारी कुछ करने की ठान ले तो तब पर्वत झुक जाता है, नदियाँ रास्ता दे देती है, साहिल देखते रह जाते हैं, तारे आसमान में चमचमाते हैं। जब उसके जज्बे को देख के तारे आसमान में चमचमाते हैं। नारी मान है, सम्मान है, घर का स्वाभिमान है। मत रौंदो उसे, वो देश का, वो जगत का आधार है। मत रौंदो उसे, वो जगत का आधार है। आज नहीं वो बेबस और लाचार है, वो धारण कर चुकी दुर्गा का भी अवतार है, वो धारण कर चुकी दुर्गा का भी अवतार है। और मैं चार पंक्तियों सुना के मेरे वाणी को विराम देती हूँ। एक चिंगारी एक दिन दहक अंगार बनती है, एक चिंगारी एक दिन दहक अंगार बनती है, एक टहनी एक दिन पतवार बनती है, एक टहनी एक दिन पतवार बनती है। जो रौंदी गई बेबस समझकर, जो रौंदी गई बेबस समझकर, एक मिट्टी एक दिन मीनार बनती है, एक मिट्टी एक दिन मीनार बनती है। धन्यवाद।
स्वरा मेश्राम यांनी इथे खूप छान असं सावित्रीबाईचे वर्णन, म्हणजे त्यांचा थोडक्यात जीवन परिचय इथे सांगितलंय की म्हणजे त्यांचा जन्म कुठे झाला, म्हणजे आणि त्यांचं लग्न कधी झाला. म्हणजे सावित्रीबाईचा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्या जेव्हा वयाच्या 9 वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचं लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झालं. त्यानंतर त्यांना सामाजिक रूढी, ज्या कूटनीती होत्या, रुष्ट परंपरे होत्या, यांचा खूप सामना करावा लागला. आणि त्या सामना करता करता त्यांना ज्योतिबा फुलेंनी खूप पाठिंबा दिला.
त्या आपल्या राष्ट्र शिक्षिका झाल्या. भारताच्या पहिल्या शिक्षिका होण्यात ज्योतिबा फुलेंचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि त्या त्यांच्या या आशेवर, त्यांच्या विश्वासावर खरा उतरल्या. स्वरांनी आपल्या स्पीचमध्येही सांगितलं की त्यांना त्यावेळेला म्हणजे जी आपली सामाजिक परिस्थिती होती, किती भयानक परिस्थिती होती त्यावेळेला, म्हणजे आपण जरी विचार केला तर अंगावर शहारे येणार. तुम्ही जरा खरंच आपण हे जेव्हा बघतो तेव्हा सावित्रीबाई फुलेचा जीवन परिचय वाचा, अहिल्याबाई होळकरला वाचा, कारण की आपण वाचणार तर आपण आपल्या पोरांना वाचवणार आणि ही या समाजाची नितांत गरज आहे. म्हणूनच मी बोलते की असे प्रोग्राम आपल्या बिल्डिंगमध्ये व्हायलाच पाहिजे, कारण की हे जेव्हा प्रोग्राम इथे होणार तेव्हाच आपल्या पोरांना आपल्या समाजाची सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती काय होती ते कळेल आणि जेव्हा ते त्यांना कळेल तेव्हाच आपल्या समाजाची प्रगती तर आहेच, अजून प्रगती होईलच. यापुढे मी पुढे आमंत्रित करते. स्पीचमध्ये अजून कोणी आहे का? स्पीच देणार आहे समृद्धी पिंगळे. समृद्धी पिंगळे, समृद्धी पिंगळेंना मी इथे मंचावर आमंत्रित करते की ते आपले मनोगत तुमच्या पुढे व्यक्त करेल.
माझं नाव समृद्धी तुषार पिंगळे. आज मी सावित्रीबाई फुले यांच्या स्पीच बोलणार आहे. सर्वांचा नमस्कार. आज 3 जानेवारी, आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव तिथे झाला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. झालं. Thank you.
अरे बस ना.
खूप छान. समृद्धीसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांनी प्रॉपर सावित्रीबाईच्या वेशभूषेत सावित्रीबाई कोण होती त्याचा थोडक्यात परिचय दिलेला आहे. त्यानंतर स्पीचमध्ये अजून कोण आहे?
आदेश, इकडे हो.
भाव्या मलेवर.
आदेश, आवा इकडे या तुम्ही. काय पागल माणसं आहे काय?
शूटिंग करतेस का? स्टार्टिंग पासून कर ना. केलीस का आता स्टार्टिंग?
हा, व्हिडिओ चालूच आहे माझा. किती वेळ झाला?
खूप कंटिन्यू नको, हिची शूटिंग करता.
मी सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई. मी सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुले यांनी मला शिकवलं, ज्ञान दिले. या संवादांची या समाजात देण्यासाठी आम्ही धडपडलो. पुणे भिडेवाडा इथे पहिली शाळा मुलींची आम्ही सुरू केली. मी त्या शाळेची पहिली शिक्षिका व पहिली मुख्याध्यापिका झाली. हे कार्य करताना आम्हाला लोकांनी आमचं लई अपमान केलं, तरी आम्ही डगमगलो नाही, कारण शिक्षण हा वाघिणीचं दूध आहे. धन्यवाद.
छान भाव्यांसाठी जोरदार टाळ्या. म्हणजे भाव्यांनी सांगितलं की मुलींसाठी पहिली शाळा जी सुरू करण्यात आली ती पुणे इथे भिडेवाडा इथे, आणि त्या शाळेतल्या आपण पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई होत्या. त्या आपल्या भारताच्याही पहिल्या महिला स्त्री शिक्षिका होत्या. खूप छान भाव्या. यानंतर जे स्पीच आहेत ते आधी आपण स्पीच आधी घेऊया. अजून स्पीच कोण बोलणार आहेत का? स्पीच कोणी बोलणार आहेत का? स्पीच आहेत का कुणाचे की आपण मग वेशभूषा कॉम्पिटिशन घेऊया? स्पीच आहेत का? मुलांना इकडे लक्ष द्या. स्पीच मध्ये आहेत कोणी अजून?
नाही.
म्हणजे स्पीच स्पर्धा इथे संपलेली आहे. ठीक आहे, आता आपण वेशभूषा कॉम्पिटिशन कडे वळूया. आता इथे वेशभूषामध्ये जे ज्या ज्या व्यक्तींचे म्हणजे जे आपले समाज म्हणजे थोर महापुरुष होते, सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांच्या वेशभूषेमध्ये जे इथे आलेले आहेत ते इथे एक एक करून येतील आणि ते काय बनलेले आहेत ते स्वतःच्या तोंडातून म्हणजे तोंडाने सांगतील, जे ते छोटे असले तरी. ठीक आहे.
आरोही.
गोजू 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 इकडे ये, ये इकडे लवकर ये. ये तू मुक्ता साळवे बनली, मुक्ता साळवे इकडे. पहिली विद्यार्थी ना सावित्रीबाईची, ये इकडे. हा, ती अशीच कपडे घालायची, ये इकडे.
Johnny Johnny yes papa. माझं नाव बोलणार तू टीचर नाही आली का? बोल जॉनी जॉनी येस पप्पा बोल. चॉकलेट आहे तुला? ए जॉनी जॉनी येस पप्पा बोल. चॉकलेट दे. बोल पटकन चल. तुझं नाव काय? सानू, सानू ये पटकन चल चल पटकन.
सांग सांग तुझं नाव.
बोल जॉनी जॉनी येस पप्पा बोला.
Johnny, Johnny, Papa, eating no Papa, standing no Papa, opening no ah ah.
Very good, very good.
छान. हे बघ
आरोही, हे आरोही.
सानवीने बघ किती छान बोलली. तू बोल.
जाऊन बघ मी सावित्रीबाई फुले.
Johnny, Johnny, yes, Papa, eating sugar, no Papa.
पुढे पुढे पुढे.
Nothing in nose, no Papa.
हा, तुझं नाव सांग. हा.
Sanu.
ठीक आहे, याच्यानंतर कोण आहे?
मी नाही, मी नाही. मम्मा, मला नको. मम्मा, त्यांना सांग की मला नको बोलायला. मम्मा, सांग की. होय, सांग ना, सांग पहिले, सांगतेस का?
मुक्ता साळवे ही सावित्रीबाईची पहिली विद्यार्थिनी होती आणि खरंच आपली जी गोजू आहे ती मुक्ता साळवेच्या गेटअपमध्ये आलेली आहे, म्हणूनच मला वेळेवर नाव सुचला आणि मग मी बोलून गेली की ती मुक्ता साळवे म्हणून असं. तर गोजूनी पण आपला परिचय दिला की ती मुक्ता साळवे आहे. मुक्ता साळवेसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्यानंतर येते राधा, वेदिका. हा, वेदिका.
आराध्या.
वेदिका असा पिंगळे. पिंगळे. नाही.
हो हो, रडू नको, रडू. नेक्स्ट. ये ना, ये पटापट ये.
पटकन काकी चॉकलेट देणार पटकन.
ये लवकर. काय म्हणले? नंतर ए, श्रुतिका आलेली आहे ना? श्रुतिका कुठे आहे? ए, श्रुतिका कुठे आहे?
माझं नाव मित्राज ठाकूर आहे.
तू कसला गेटअप केला? कोण बनून आले? कोण बनलाय तो?
चल पोएम, मराठी पोएम बोल रे बाबा. मी ऐकणार तो. बोल बोल पटकन.
टप टप थे सर सर सरी, गाडगे मटके भर भर भर, सरी व सरी झेलते पोर, तुई तुई नाचे मोर.
काय मित्र.